नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण दर महिन्याला जाणून घेतो आपल्या राशीचं भविष्य, ग्रहांची ऊर्जा आणि जीवनातील प्रेरणा. आज आपण बोलणार आहोत वृषभ राशीच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्याच्या भविष्याबद्दल. हा महिना वृषभ राशीसाठी एक खास संदेश घेऊन येतो. जे तुमचं आहे ते तुम्हाला नक्की मिळणार आहे, पण त्यासाठी संयम आणि विश्वास गरजेचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला सांगेल करिअर आणि व्यवसायातील प्रगती, प्रेम आणि नातेसंबंध, आर्थिक स्थिती, आरोग्य आणि मनशांती, लकी नंबर, लकी कलर आणि खास उपाय कोणते. तर शेवटी मिळेल एक प्रेरणादायी संदेश जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. म्हणून शेवटपर्यंत जरूर पहा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, वृषभ राशीचा स्वा स्वामी ग्रह आहे शुक्र, जो प्रेम, सौंदर्य आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. या राशीचे लोक शांत, मेहनती आणि स्थिर विचारांचे असतात. पण एक गोष्ट खास, जेव्हा हे लोक ठरवतात तेव्हा थांबत नाही. वृषभ राशीवाल्यांना थांबवणं म्हणजे पर्वत हलवण्यासारखं आहे. नोव्हेंबर महिन्यात शुक्र, सूर्य आणि गुरु या तिन्ही ग्रहांचा प्रभाव तुमच्या राशीवर पडतोय. यामुळे तुमच्या आयुष्यात आत्मविश्वास, आनंद आणि नव्या संधी येणार आहेत. पण ग्रह सांगतात, हा महिना तुम्हाला संयमाची प्रति परीक्षा घेणार आहे. तुम्ही जे काही वाट पाहत होतात ते आता मिळणार आहे. फक्त हार मानू नका. करिअर आणि व्यवसाय. नोव्हेंबरमध्ये तुमच्या करिअरमध्ये नवीन दारं उघडत आहेत. ज्यांनी मेहनत केली आहे त्यांच्यासाठी हा परिणामाचा महिना आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी भविष्य, वरिष्ठांचा विश्वास वाढेल, नवीन जबाबदाऱ्या मिळतील, प्रमोशन किंवा पगारवाढीची शक्यता. पण ऑफिसमध्ये पॉलिटिक्स पासून सावध राहा. व्यावसायिकांसाठी भविष्य, आर्थिक वाढीचा काळ आहे. नवीन ग्राहक आणि कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील. जुने पार्टनरशी मद मतभेद मिटतील, पण नव्या गुंतवणुकीत घाई करू नका. वेळ पाहून निर्णय घ्या. तुमची शांतता हेच तुमचे शस्त्र आहे. वादात नाही, कामात उत्तर द्या. परिणाम आपोआप बोलेल. प्रेम आणि नातेसंबंध. वृषभ राशीचे लोक प्रेमात प्रामाणिक असतात. ते एकदा प्रेमात पडले की पूर्ण मनाने झोकून देतात. या महिन्यात काय घडू शकतं? जोडीदाराबरोबर गोड संवाद वाढेल. काही जणांना नात्यात स्थैर्य येईल. लग्नाचा विचार पुढे जाईल. पण ज्यांचं नातं अलीकडे तुटलं आहे त्यांनी स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्हाला सल्ला आहे, प्रेम मिळवायचं असेल तर आधी स्वतःला समजून घ्या. अविवाहितांसाठी नवीन ओळखी होऊ शकतात, विशेषतः कामाच्या ठिकाणी किंवा सोशल मीडियावर. पण हळूहळू विश्वास निर्माण करा. भावनांवर नियंत्रण ठेवा. काही वेळा आकर्षण आणि प्रेम यात फरक ओळखा.
पैसा आणि आर्थिक स्थिती. नोव्हेंबर महिन्यात वृषभ राशीवाल्यांसाठी आर्थिक स्थैर्याचा काळ सुरू होतोय, पण खर्चात नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. भविष्याचे संकेत. काहींना बोनस, इन्कम वाढ किंवा गुंतवणुकीतून फायदा मिळेल, पण घरगुती खर्च वाढू शकतात. संपत्तीविषयक निर्णय विचारपूर्वक घ्या. तुम्हाला सल्ला आहे, ज्याला जपावं त्यातच गुंतवणूक करा. पैशासोबत नातं प्रेमाचं ठेवा, लोभाचं नाही. तर आर्थिक उपाय, दर शुक्रवारी श्री लक्ष्मीला पांढरं फुलं निर अर्पण करा. चांदीचा छोटा नाणं पर्समध्ये ठेवा. गरजूंना मिठाई दान करा, नशीब खुलतं. आरोग्य आणि मानसिक स्थिती. वृषभ राशीचे लोक मेहनती असतात, पण कधी कधी स्वतःकडे दुर्लक्ष करतात. नोव्हेंबरमध्ये शरीराला आणि मनाला दोघांनाही विश्रांती देणं गरजेचं आहे. आरोग्य भविष्य. सर्दी, थकवा किंवा रक्तदाब समस्या जाणवू शकतो, पण थोडा वेळ काढून चालायला गेलात, ध्यान केलं तर सगळं संतुलित राहील. मनासाठी मंत्र, मी जसा आहे तसाच पुरेसा आहे. मला कोणी बदलण्याची गरज नाही, मला फक्त शांत राहायचं आहे. तर उपाय आहेत, सकाळी लवकर सूर्याला अर्घ द्या, हिरव्या रंगाचं वस्त्र धरा, दर शनिवारी प्रश्न पक्ष्यांना अन्न द्या, मानसिक शांती वाढेल. लकी नंबर, लकी कलर आणि उपाय काय करायचे? तर लकी नंबर आहे सहा, आठ आणि दोन. लकी कलर आहे हिरवा, गुलाबी आणि पांढरा. तर नोव्हेंबरचे उपाय आहेत, शुक्र ग्रहासाठी पांढऱ्या वस्त्राचा किंवा सुगंधाचा वापर करा. शुक्रवारी गरीब महिलांना सुगंधी साबण किंवा सौंदर्य वस्तू दान करा. हळद आणि तांदळाचं मिश्रण घरात ठेवा, नकारात्मकता दूर होते. तर मंडळी, वृषभ राशीवाल्यांनो, हा नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी आत्मविश्वास आणि स्थैर्याचं प्रतीक घेऊन येतोय. हो, काही आव्हानं येतील, पण तुम्ही स्थिर आहात, तुम्ही मजबूत आहात. ज्यांचं मन शांत असतं त्याला कोणतंही वादळ हलवू शकत नाही. तुमचं ध्येय मोठं आहे आणि विश्व तुमच्या बाजूने उभं आहे. या महिन्यात तुम्ही स्वतःलाच सिद्ध करणार आहात की यशासाठी गडबड नको, विश्वास पुरेसा आहे. मंडळी, हा महिना फक्त ग्रहांचा नाही, हा तुमच्या कर्माचा महिना आहे. तुमचा प्रयत्न चालू ठेवा, कारण नशीब तुमच्या पावलांखाली येईल. जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर कमेंटमध्ये लिहा, मी वृषभ राशीचा आणि माझं भविष्य माझ्या हातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओत भेटू मिथुन राशीचा नोव्हेंबर भविष्याबरोबर. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.